मतदारांनो, मतदारांनो पुन्हा एकदा हो, मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा यावा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
बल्हारपूर विधानसभा क्षेत्र सार्वत्रिक निवडणूक 2024 करता बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार, विकास पुरुष, उमदा नेतृत्व, महायुतीचे आपल्या सर्वांचे लाडके श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचे कमळ या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रचंड आणि अमूल्य बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. कमळ, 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 कमळ.
मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
सुधीर भाऊंचा एकच ध्यास, बल्हारपूर क्षेत्राचा संपूर्ण विकास.
जनसामान्याचा आधार सुधीर भाऊ मुनगंटीवार.
बल्हारपूरच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, निवडून आणू सुधीर भाऊ, सुधीर भाऊ.
अवघ्या महाराष्ट्राची शान आमचे सुधीर भाऊ, हे भाजपाचा अभिमान आमचे सुधीर भाऊ.
मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
जिनके इरादे नेक होते हैं, उनको चाहने वाले अनेक होते हैं. लक्षात असू द्या, लक्षात ठेवा मतदार बंधू आणि भगिनींनो, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रचंड आणि अमूल्य बहुमताने विजयी करा. कमळ, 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 कमळ.
पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा यावा सुधीर भाऊ.
लक्षात असू द्या मतदार बंधू आणि भगिनींनो, सार्वत्रिक निवडणूक 2024, बल्लारपूर विधानसभा क्षेत्र, बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून उभे असलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे लाडके, उमदा नेतृत्व श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार, विकास पुरुष आणि यांचे बोध चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रचंड आणि अमूल्य बहुमताने विजयी करा. बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार. कमळ, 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 कमळ. निवडणूक दिनांक 20 नोव्हेंबर 2024, वेळ सकाळी 7 ते 5 वाजेपर्यंत.
वयातच पराक्रमाची झेप घेतली मोठी,
झेप घेतली मोठी.
प्रेम भराने नाव तयाचे ज्याच्या त्याच्या ओठी,
ज्याच्या त्याच्या ओठी.
गावामध्ये मला 1000 लोक सभेला होते असं मी ऐकलं. सर्वजण भरभरून प्रेम करा आणि मीही तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही जे मागाल ते देण्याचा मी प्रयत्न करेन.
जय सुधीर भाऊ के जय, जय सुधीर भाऊ के जय.
लाडक्या बहिणीचे आपण 1500 ते 2100 रुपये करतोय. फिस्कूटी गावचे जेवढे शेतकरी कर्जबाजारी आहे त्यांचं कर्ज माफ करतोय. आता 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येतात. पुढच्या वर्षापासून ते 15,000 रुपये होणार आहे. गरिबाच्या मुलींना शिकायचं असेल तर आता आपण मूळ या मधात आपण एक 40,000 कोटीचा उद्योग टाकतोय.
विजयी
त्यामध्ये मित्तल ग्रुपचा जो उद्योग आहे, पोलाद कारखाना, आपल्या गावामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे मतदार आहे, जे भारतीय जनता पार्टी महायुतीला मदत करतात, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपचं काम करतात, त्यासाठी मी निश्चितपणे मदत करेन.
आता पुढे यायचे देश घडवण्या तयार हो, मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.